तळवा आकाशाच्या दिशेने करायचा आहे, ताणायचा आहे वर, हात सरळ ठेवायचे, ताणायचा आहे आणि टाचा उंच करायचे आहे. आणि ह्या स्थितीमध्ये आपल्याला थांबायचं आहे. आपलं लक्ष फक्त आणि फक्त श्वासावर.
श्वास रोखून धरायचा.
वर घेताना श्वास घ्यायचा आहे दीर्घ आणि पंधरा सेकंद तीस सेकंद होल्ड करायचा आहे. टाचा खाली घेताना श्वास सोडायचा आहे. हात समोर, हात खाली. अजून एकदा करायचं आहे. लक्षात आलं? हा, दीर्घ श्वास दीर्घ घ्यायचा, दीर्घ श्वास थोडा वेळ सोडायचा. हा, हात समोर, हात वरती, त्यावेळेस श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे.
श्वास घ्या.
त्यानंतर हात एकमेकांमध्ये गुंफलेले, आकाशाच्या दिशेने तळवे, टाचा उंच, दीर्घ श्वास घ्यायचा आहे टाचा उंच करताना. आणि hold it, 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 relax. टाचा खाली करायचा. पंधरा सेकंद लक्ष श्वासावर. पंधरा सेकंद होल्ड करा, होल्ड करा पंधरा सेकंद. अप. हा, परत आता बॅलन्स, म्हणजे आपल्याला योगासनामध्ये बॅलन्स खूप महत्वाचा आहे. तुमचा बॅलन्स कसा होतोय बघायचा आहे मला. काय करायचं आहे, डावा पाय बॅलन्स, मन स्थिर पाहिजे. आपल्याला आपल्या शरीराचा समतोल साधता आला पाहिजे. शरीराचा समतोल साधता आल्यावर मनाचा समतोल साधता येतोय. चेंज. हा, लक्ष श्वासावर. हा, आपसात बोलू नका. आणि प्रत्येक कृतीत तुम्ही दहा ते पंधरा सेकंद होल्ड करायचं, थांबायचं आहे, गडबड करायचं नाही. पाच दहा पंधरा सेकंद थांबायचं आहे. प्रॅक्टिस झाल्यावर वीस तीस सेकंद थांबायचं आपल्याला. चला चेंज. लेफ्ट लेफ्ट, डाव उजवा पाय उजव्या हाताने पाठीमागे पकडायचा आहे. पकडत असताना त्याला सुद्धा असा वरच्या बाजूने, त्याला सुद्धा असा ताण बसला पाहिजे, असा पकडायचा आहे. बरोबर तळवे आपल्या आकाशाच्या दिशेने झाले पाहिजे. डावा हात समोर, डावा हात समोर आणि कमरेतून पुढे झोकायचं आहे. सर्वांची कृती एकसारखी झाली पाहिजे. गप्पा मारू नका, लक्ष श्वासावर. Change, relax. हा, ठीक आहे. आता आपण प्रत्यक्ष योगासनाला.